किती पैसे काय माहिती याच्यात, काय मी जमा केलेत आणि हे पण घेऊन जाते. आता चालले माहेरी, काय ते सोनं बिनं बनवून आणते. यांना बनवून द्या म्हणत, हे काय बनवून देत नाही. आज आणि उद्या आणि पैसे नाही येईन ते, आता हेच घेते आणि आईला आईला सांगते बनवायला, आईचं नाव पुढं करते.
हक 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 कसलीच ती. हा आला का नाही फोटो तुझा? चल हो का आजी बसली इथं. हो का आजी बसली. अरे काय लय दिवस बसली आई?
बसले बाबा, मग आता काय कोणाचं चलतंय का? हो
काय झालं चालायला?
काय म्हणता ना बोलता ना, आपलं गप राहायचं. हो
कोण नाही ऐकलं तुझं?
आता बघा घरात कसं चाललंय काय चाललंय, जरी बघितलं डोळ्याने तरी गटागटा गिळावं लागतंय आणि गप बसावं लागतंय.
काय झालं बोलाय तुला असलं नेमकं? कोण नाही ऐकलं तू?
आता बघ की बाबा घरातली कशी मॅडम करते, घरातून पैसे कशी काढते, मोजीती पळती ना आईकडे जायची म्हणती आईचं.
कसले पैसे? काय झालं? ए बाहेर रे दर याला.
बघ बाबा तापला तो पस. तुला काय माहित, तुला काय माहित नाही काय घरातलं पैसे कमी जास्त झाल्या गेल्या वेल्या?
आणि कसले पैसे? थांब थांब थांब, दर दर रडती. हा
हा
हा दर. आणि कसले पैसे गेले कुठं?
विचार ना बायकोला, कोणी काढ बोलून देत नाही, बोल बोलून देत नाही, शब्द खाली पडून देत नाही.
ए कसले?
अहो कोणते पैसे आत्या?
हा कोणत्या पैसे मागच्या बारीन तू काय म्हणली, माझ्या आईने पट्ट्या केल्या.
काय? हा
हा आणि घरातून पैसे घेऊन गेली. मी पाहिलं ह्याने घरात आणून ठेवली पट्टी की तवर लगेच दुसऱ्या दिवशी गप झाली. हा
तुम्ही कशावरून म्हणताय मी घरातले पैसे घेतले?
आणि मग तुझं मला दिसले ना नव्या आलेल्या,
काय नव्हे, माझ्या आईने केलेत त्या. तुम्ही तर नाही करत, माझ्या आईने केलेलं पण तुम्हाला बघवत नाही काय आता?
नको सांगू.
ए कोण नाही करत रे?
हा बघ
मग आता माझ्या आईने केलं तर ह्या काय म्हणताय घरातून पैसे नेले? आणि कधी पाहिले तुम्ही?
मी पाहिलं त्याने पट्टी मला आई ठेवली पट्टी आणून, आणि घरात आणून ठेवली आणि दुसऱ्या दिवशी गायब झाली. हा
गायब झाली कस काय गायब? घरातच आहे.
तरी मला माझे पैसे कुठं होते दरवेळेस?
आणि तुम्ही पण कस काय आत्याचं ऐकून बोलताय मला?
अरे मी स्वतः डोळ्याने पाहिलंय, कानाने ऐकलंय, ही सार विषय चाललाय तिचा.
तुम्हाला काही दिसत.
आणि ती नाही म्हणती मागच्या बारीने असंच केलं आणि माझ्या आणून सोडते. तिला वाटतं म्हाताऱ्या माणसावर चढ जाईन घरी बसलेले म्हणून.
पैसे घ्यायचे तुम्हाला विचारत नाही का मी? विचारून घेते ना तुमच्याकडून पैसे.
विचारून किती ती
मग
आणि मग तू कस काय म्हणला मागच्या बारीने आई माझं पैसे काय झालं म्हणून?
गेल ते पैसे त्या टायमाला, म्हणून तर म्हणलं ना.
हा बघ बरं मग. आणि तू म्हणते मी विचारून घेते आणि मागच्या बारीने का मुकाटे घेतले मग?
अहो मी त्यांना विचारूनच घेते. आता मला काय माहिती त्यांचे पैसे कुठे गेले.
मग माझ्या पुतवर कस काय गारानं आलं? बनास बाऱ्या तू म्हणतो तसाच पैसे गेलं पैसे गेलं पाकिटातून, आणि मग हाय करा तुमचा विचारपूस. हा
आता काय करणार तरी काय मी सांग बरं.
मग तू माझ्या पुतवर येतो गारानं आणि ही कस काय मुकाटे बिन बी विचारता पोचता पैसे नीतीनं उधळी ते.
आता घरात काय असलं आणायचं असलं तर मी घेते पैसे, पण मी माहेरी कशाला पैसे घेऊन जाऊ? हा
बघ
तुझ्याकडे एवढ्या गोष्टी नवीन इथंच कसं काय मग?
मग माझी आई घेते मला.
शिकून मागा नाही कशा घेतल्या आईने? आईला पडी करणीची कुच.
मग आता आता माझ्या आईकडे पैसे आले ते घेते मग मला आता.
हा करणीची कुचन बोलण्याची उच मला माहित नाही.
हा माझ्या आईला काय बोलू नका तुम्ही आता.
हा नको सांगू मला.
करणारी नसते तर मागच केलं असतं.
हा आता करते ना, ते महत्वाचं आहे ना.
हा हा आता करती. हा आता
मलाच काय कळणार बा नेमकं काय चाललंय यांचं. माझे पैसे जातात कुठं आता बी.
अहो
मग हीच विचार करतो आपला तो बारीक माझ्या दोपाट्या घालायच्या नाही, म्हातारा मनुष्य घरी बसून ठेवलं म्हणून हे उद्योग आहे माझ्या. मग तपलं तो नीट सांभाळायचं.
आता काय सांभाळायचं नाही, लक्ष ठेवू का चोवीस तास त्याच्यावर?
हा मग तू घरात पाकिट ठेवलं, माझ्या बॅग तर मी पाहिलं पाकिट हिने उचाकलं, बाहेर आली बघ ती पैसे मोजून आणि म्हणते मी जात असते आता इकडे जाईन, ह्यांना कर म्हणलं, ह्यांनी नाही केलं.
मी असं काहीच म्हटले नाही बरं का, पाकिट पण उचकलं नाही मी.
खरं बोलते का?
मग कधी उचकलं?
म्हणा मी शपथ तुमच्या शपथ अजिबात हात लावला नाही तुमच्या खिशाला आणि पिशाला. खरं बोलायचं जरा एकदम
नाही लावलं मी.
नीट बोल. माणसाचा दुसऱ्याचा आत्मा तळतळायला ते म्हणते परत पोरग डचत हळूच बोला, कशाला देव तापायला हवी ती एवढा.
या बा अजून डचकतंय थोडा, आता हळू बोला बरं, तो आताच उठलेला आहे.
तो घेतला का नाही खरं सांग एकदा पैसे.
नाही घेतले मी.
तुझं पाकिट कुठं होतं आज?
ठेवलं होतं तिथं आतमध्ये.
बघ जबर आहे का ठेप्याव आहे का बघून ये तुझ्या जाग्यावर, मग कळन हा नियम का हा का नाही म्हणून. का वाकडे तिकडे थोबाड करती कळतंय ना आम्हाला बी. मी नसताना स्वतः ऐकलं मग म्हणता आला असता हा हिने नाही हात लावून
तुम्ही तर काय ऐकत आत्या, चांगलं नाही ऐकायला येत तुम्हाला.
नाही कसं येईन माणसाने.
काय
हा बोलाच पदशीर
अरे ह्याच्यात पैसे ठेवले तर पैसेच नाही राहिले, वीस रुपये राहिले फक्त. हो चाळीस रुपये कुठे गेले पैसे ह्याच्यातले?
विचार आता तोच तुम तुम आपलं तुम्हीच बघा, माझ्यावर नका कानून सोडीत जाऊ.
अय पैसे कुठे गेले ह्याच्यातले?
काय
हा मगाची तो हातात तुझ्या होत येईल
मग घेतले तर घेतले, माझ्या नवऱ्याचे घेतले मी, मला लागत होते म्हणून घेतले मी.
बघ बघ.
मला सामान आणायचं होतं घरात, ह्या पोराला खायला नव्हतं ना म्हणून मी पैसे घेतले होते. आणि काय झालं मग घेतले नवऱ्याचे पैसे?
एवढे पैसे लागतात का पोराला खायला आणायला?
आता त्या पिशव्यावरून सामान आणतो एक खाट्या, आणि तू कुठं घेते कुठं तुला जवळ दुकान आहे ग का नाटकच सारे दुनियाचं.
तुला
मग मी नंतर झाले ना त्यांच्या बरोबर.
तुला पैसे पाकिटातले कोणी काढा सांगितलं रे?
मग आता कोण तुमचेच काढले ना, मी बाहेरच्या लोकांचे काढले का? का चोरी केली मी?
चोरीच केली ना मग पाकिट कुठं?
अगं घरातली तर घरातली चोरी केली, बाहेरची बी करायची काय तुला?
म्हणजे नाही नाही, तुम्ही शांत बसा आता.
तो बाहेरची घेतली का म्हणती.
स्वतःचे नवऱ्याचे घेतले तर काय झालं त्याच्यात, काय बिघडतंय?
अरे ह्याच्या अगोदर किती वेळा काढले तू?
किती वेळा नाही आजच काढले मी.
आजच काढले म्हणते वर कर तोंड करून परत.
उग जाग्यावर बघितलं पकाड म्हणून आज सांगते. अरे दहा बारा हिने असेच पैसे करून घेतले आता नाही होऊन पडत ती. हा आणि म्हणते माझ्या आईने केले आणि बाईने केले, आई करणारी पडी उच करणीची कर.
करते माझी आई, तुमच्यासारखी नाही.
हा नको सांगू मला. हा हा हा
तुम्हाला काय करून द्या म्हटलं की लगे म्हणता पैसे नाही, हे नाही ते नाही.
तू जास्त जास्त बोलू नको बर का.
अगं पदशीर असलं ना सारं मिळतं, नसल्यावर लगेच गाय गाय कराय कोण मोकळं नाही. हा
तुला पैसे चोराची काय गरज होती रे? लागले तर मला मागायचे ना.
आणि आणि चोरून काय म्हणते नवऱ्याचं चोरलं ना कुठं दुसऱ्या चोरलं म्हणजे घरात चोरी करून लोकात चोरी करायची काय कोणा मांडा नाही.
मग त्याला चोरी म्हणता का नवऱ्याचे पैसे घेतले नाही?
मग
नाही घेतले थोडेफार घेतले ठीक आहे ना. दरवेळेस माझ्या पाकिटातले पैसे झाले काय करणार रे मग मी?
दहा दहा वीस वीस हजार रुपये घेते काय होतं थोडंच घेतलं म्हणती. हा
हे असली सवय लागलेली लय वाईट, काय करणार बरं हिला आता?
मग तुम्ही द्यायचं ना करून मग मला.
अरे काय करायचं, काम कर ना जरा, काम करीत जा.
हा
मग कोण करतं, काम नाही करत का मी?
आणि माझ्या आईने केलं, माझ्या आईने केलं, आईचं सांगते भूषण
हा घरचे
करते माझी आई म्हणून म्हणते.
भूषण भारी टोन गदारी कशाला ग.
बघू ना आता हे पैसे इथं ठेवून जा, काय करते बघ तुझ्या आई आता. तवा देईन हाकलून मग तिकडून ती पण.
बोलाय बरं नाही होत तिला अजिबात. वरून आईला पण काय पण बोलायचं.
तुमची आई बोलते ते दिसत दिसत नाही तुम्हाला?
अरे ते खरं ते बोलते, तुझ्यासारखं नाही ना असं काही पण करीत.
अहो पण मी पहिल्यांदाच घेतलेलं की तुमच्या आईला दिसले का ते? ते पण मी घरातलं कामासाठीच घेतले होते, माझ्यासाठी नाही घेतले मी.
कळतंय ना तुझं कोणतं काम आहे आणि कोणतं नाही.
वीस आणि पन्नास हजार रुपये तू काढून घेते आणि एवढ्याचं काय तुझं काम आहे? दहा आणि पाच रुपये लागत असतात तुम्हाला. सुनू पावडर घरात येत आहे साऱ्या पिशव्याची पिशव्या.
काय
काय पाहिजे का तुम्हाला? हा काय कमी आहे? सुनू हायच, पावडर हाय, तेलाच्या बाटल्या आहेतच, हा टिकले आहेतच, मेहंदी आहेतच, आणि लागतंय काय तुम्हाला? पटन असंच करावा आणि सोबन असंच चालावा. हा एवढी कशाला का तुमची शायनिंग पाहिजे?
तुम्ही बरं माझ्यावर टपून राहता दिवसभर, काय करतीन काय नाही ते बघायला.
आणि मग कुणावर राहणार तुम्ही?
नाही नाही
कुणावर राहणार?
सुनाय तर मला तुमच्याकडून करून घ्यायला नको का बघाय तरी?
सुना आहे ना, मोल करीन ना एवढं हे करायला.
हा आणि मग मोल करीन असल्या तिने सुद्धा अगं म्हणली असती आठवडा भरल्याच्या मोर पैसे द्या म्हणून. तू लगे मधीच हजर पैशाला मारायला उद्या जायचं की आज हजर पैसे गेला.
मग आता जायला भाडं नको का?
आणि तिकडून भावाला बोलावा, बापाला बोलावा.
त्यांना तेवढंच काम आहे काय?
नाही नाही एवढे पैसे तुला भाड्यालाच लागत होते, आता कळालं मला भाडंच लागतंय म्हणून.
मग मग मुलाला घेऊन जा, त्याला नको खा तिथं.
नाही सगळं आम्हाला शिक, सगळं तुलाच कळतंय.
तुम्ही नवरा आहे, कोण आहे माझे असे बोलते तुम्हाला बाय I.
ए त्याचे तुझ्या आई बापाचे तर माझ्या लेकराला खायला नसलं नातवंडाला इथं ठेवून जात जा, मपली मी गालीत जाईन. हिथून खायासाठी पैसे घेऊन जायचं आणि मारायला जायचं आणि मोठ्यापणा.
मला तुमच्या सोबत डोकंच लावायचं नाही आता.
हा बघ
चालले मी.
कसं लावशील डोकं तू हे असे पैसे घेऊन?
किती झणकऱ्याने गेली काय बाबा. मी म्हणते तरी दरबारी म्हणतो पैसे गेलं ठेवलं कसं जाते आणि सारं येतोय नेतोय ठेवतोय, आणकुळ आणलंय घरात सारं, आणि तरी उद्या
अरे गेलेत माझे पैसे, मी कुठं नाही म्हणतोय तवा. हे असं करीत असलं कसं राहायचं पैसे माझ्याकडे?
लय अवघड काम आहे. अरे लक्ष्मी अशी टिकन का मोकाट्या जोखून मोखून न्यायची तिकडे भरती करायची म्हणल्यावर. जाऊन दे मरून बाबा, जा असं तसं बघ तपला तू बघ बाबा, आता आपलं नाही डोकं चलत.
नाही तुला लक्ष ठेवी त्याच्यावर.
हा मला म्हणते बघ आताच म्हणत होती म्हातारी तेवढ्या होत राहते का ती देण द्यायला कशाला बाबा.